नमस्कार मैत्रिणींनो, Pallavi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चमचमीत शेवग्याच्या शेंगांचा रस्सा. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असा चमचमीत शेवग्याच्या शेंगांचा रस्सा. नेहमीच आपण डाळ shevga, सुका shevga बनवतो. आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीचा बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. 3 शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या, त्या 1.5 इंच आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहे. त्याची साले काढून घेतलेले आहे. गॅसवरती आधीच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. त्यात shevga घालून घेऊया. shevga शिजेपर्यंत वाट पाहूया. shevga आपला व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. गॅसवरती जाळी ठेवली, त्यात 2 कांदे भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. हीच आपली वेगळी पद्धत आहे. थोड्याशा वेगळ्या पद्धतीचा मसाला तयार करणार आहोत. कांदे व्यवस्थित भाजले की काढून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा वाटीच्या अर्ध वाटी खोबरं घेतलेलं आहे, तेही व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे 2 हिरव्या मिरच्या, लसणाची गड्डी तीही व्यवस्थित भाजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कमेंटमध्ये नक्की सांगा. लसूणही आपला भाजून झालेला आहे, आता काढून घेऊया. लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या, कांदे, खोबरं मी भाजून घेतल्यानंतर धुवून घेतलं होतं, स्लाइस केलेले आहे. अशा प्रकारे कोरडं वाटण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये कांदा, मिरची, लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून. अशा पद्धतीने आपलं वाटण तयार आहे, तुम्ही बघू शकता. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 4 चमचे तेल घालून घेतले आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की 1 चमचा मोहरी घालून, मोहरी व्यवस्थित तडतडली की 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे. त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकाल. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घरचा मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा हळद व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. 7 ते 8 मिनिट भर मसाला शिजवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिटांनंतर आपला मसाला अगदी व्यवस्थित परतलेला आहे तेल सुटेपर्यंत. त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी 2 ग्लास पाणी घातलेला आहे. एकदा मिक्स करून चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून भाजीला उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. त्यामध्ये shevga घालून घ्यायचा आहे. आता 2 मिनिटभर आपण shevga भाजीमध्ये शिजवून देऊ, जेणेकरून भाजीतला अर्क शेवग्यामध्ये उतरेल. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की.